एकूणच कशा प्रकारे या ठिकाणी मतदान होत आहे, कसा प्रतिसाद मिळतोय याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी आहेत विवेक कुलकर्णी यांच्याकडे आणि त्याचबरोबर चंद्रपूरहून अक्षय कुडकेलवार. विवेक, काय अधिक माहिती या संदर्भात? एकूणच अकरा वाजतायत, कसा प्रतिसाद मिळतोय, कारण आता हळूहळू पारा चढावत जाणार आहे.
अ, अगदी बरोबर. विदर्भात तर खरं तर सकाळपासूनच अ, तीव्र उन्हाला सुरुवात अ, झालेली असते आणि आताही ऊन चांगलंच तापलेलं आहे. पण असं असताना देखील गोंदियाच्या जे एम पटेल हे मतदान केंद्र इथं आहे आणि इथं आपण बघतोय की अ, नागरिक मोठ्या प्रमाणात मतदान करायला बाहेर पडलेले आहेत. आतापर्यंत आपल्याला जी अधिकृत माहिती मिळाली आहे त्याच्यानुसार पहिल्या दोन तासात म्हणजे सकाळी नऊ वाजेपर्यंत साधारणतः आठ पूर्णांक सहा एक टक्के इतकं मतदान झालेलं आहे. मतदानाची टक्केवारी जर अशीच राहील तर साधारणतः अ, पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस टक्के मतदान होईल अशी शक्यता व्यक्त करण्यात येते. आपण काही मतदारांशी बोलूयात, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचं काय मत आहे या सगळ्या मतदानाबद्दल. काही म- मतदान होत आहे, महत्त्वाचा टप्पा इथं, कशा प्रकारे ब- बघताय तुम्ही? कारण रांगेत उभा आहात, ऊन आहे तरी पण तुम्ही मतदानाला आलात, काय भावना आहे? बोला, तुम्ही बोला, तुम्ही सांगा.
अ, मतदान आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, तर येणं आवश्यकच आहे. गरमी असो की काही असो, हे आपला हक्क आहे, तर आलंच पाहिजे.
आ- आम्ही बघतो की इथं ऊन जसं जसं वाढायला लागतं या सगळ्या भागामध्ये तसं मतदानाची टक्केवारी कमी होत जाते, म्हणून बहुतेक लोक सकाळच्या वेळात किंवा संध्याकाळी असं मतदान करतात. पण तुम्ही आता ऊन असताना देखील आलेले आहात, काय नेमकं तुम्हाला या मतदानाविषयी वाटते? कारण अनेक लोकांना असं वाटतं की हक्क आहे.
आपला हा हक्क आहे, मतदान हक्क आहे म्हणून तो दिलाच पाहिजे.
हां
पाच वर्षात जेव्हा एकदा चान्स मिळतो तर.
हां काय अपेक्षेने तुम्ही मतदान करता पण?
नाही, आपला अधिकार आहे, आपला राईट्स आहे, आपण त्याच्यानी की आपण योग्य उमेदवाराला निवडून देऊ.
नाही नाही, म्हणजे मतदान जेव्हा तुम्ही करता त्यावेळेस तुम्हाला असं काय वाटतं की काय झालं पाहिजे, काय अपेक्षा असते तुमची येणाऱ्या खासदाराकडून म्हणून तुम्ही इथं मतदान करता एवढा येऊन
नाही, येणारा खासदार आपलं चांगलं करेल, आपल्या वार्डाचा विकास करेल यासाठी.
यासाठी कराल? तुम्ही सांगा, मतदानाला तुम्ही इथं आलेला आहात, काय अपेक्षा आहे या सगळ्या मतदानातून?
मत आ आपला हक्क आहे मतदान क साठी करण्याचा.
हां हां
स
हिंदीमध्ये बोलला तरी चालेल.
उमेद आपला चा उमेदवार चांगला आला पाहिजे म्हणून.
म्हणून मतदान करताय. ताई, तुम्हाला तेच वाटतं की चांगला मतदान उमेदवार असला पाहिजे, चांगलं खासदार?
चांगला आल्या पाहिजे.
चांगले उमेदवार आहेत का तुमच्या इकडे पण? काय तुम्हाला काय वाटतंय, <laughs> चांगले उमेदवार आहेत का पण
केल्या पाहिजे, आल्या पाहिजे. आहेत.
क्षेत्रात? का आहे उमेदवार?
आल्यावरही केल्या पाहिजे ना, वोट तर केल्या पाहिजे.
केलं पाहिजे. बरं बरं, तुम्हाला तेच वाटतं मतदान केलं पाहिजे नक्की?
हो, केल्या पाहिजे.
मग तुम्ही तुमच्या शेजारी पाजारी ज्या महिला असतील त्यांना सांगितलं का मतदान करा या?
हो, आपल्या शेजार पाजारचे का सगळेच येतात मतदान करायला.
सगळेच येतात. तुम्ही तुम्ही एकत्र मतदानाला येतात, हे सगळे तुमच्या शेजारी वगैरे आहेत?
आमच्या शेजारी आहेत ह्या.
शेजारी आहेत.
हो का.
आपण बघतोय की दुपारी खरं तर आता इकडचं ऊन वाढलेलं आहे, तरी देखील मतदानाला लोक येत आहेत. घामटा काढणारा, अगदी त्रास देणारा हा सगळा उन्हाळा ऊन आहे, तरी देखील मतदारांना असं वाटतं की तो आपला हक्क आहे, मतदान करणं आपला अधिकार आहे, कर्तव्य आहे, ते पार पाडलं पाहिजे.
निश्चित निश्चित विवेक, तापमानाचा पारा जरी चढा असला तरी सुद्धा उत्साह काही कमी होत नाहीये. अनेक मतदार घराबाहेर पडतोय, मतदान करतोय.
चंद्रपूरमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे जाणून घेऊया अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, जर आपण सकाळच्या सत्रात पाहिलं तर या ठिकाणी मात्र मतदार याद्यांमध्ये घोळ होता, नावं काही जणांना सापडत नव्हती. आता नेमकी काय चंद्रपूरमध्ये परिस्थिती आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
लागवी सकाळच्या वेळी जर आपण या ठिकाणी बघितलं, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाचा टक्का हा थोडासा कमी होता. जी आकडेवारी आपल्याला अधिकृत निवडणूक आयोगाकडनं आली, या ठिकाणच्या स्थानिक जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं आली, यानुसार चंद्रपूरमध्ये सकाळी सात वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत या दोन तासामध्ये दोन पूर्णांक सात पाच एव टक्के एवढी मतदानाची टक्केवारी झाली. सकाळी रांगा लागलेल्या नव्हत्या, मात्र आता जर आपण बघितलं तर मतदानासाठी रांग सुरू झालेल्या आहेत. लोक या ठिकाणी मतदानासाठी ऊन असतानाही घराबाहेर पडले आहेत आणि नेमकं लोकांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. सर, मतदानात काय प्रतिक्रिया तुमची, आज काय अपेक्षा असते मताला मतदान देता द्यायला जाताना?
मतदान करणे करणे आवश्यक आहे आणि सर्वांनी केले पाहिजे.
अच्छा, अ, एकंदरीत मत उमेदवारांकडनं जी काय अपेक्षा असते ज्यावेळी म्हणजे काय वाटतं मतदान देताना उमेदवाराकडनं काय अपेक्षा असते?
उमेदवारांकडनं आता ऊन वगैरे आहे, खूप सारे ऊन आहे, त्यांना आणून सोडायला पाहिजे.
अच्छा, आणि निवडून आल्यानंतर विकास झाला पाहिजे.
विकास तर झाला पाहिजे, विकास करणं महत्त्वाचं आहे.
पहिल्यांदा वोट देते?
हो.
एकंदरीत कसं वाटतंय पहिल्यांदा मत देताना? आणि
मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण की लहानपणापासून मी ऐकत आले की वोट देणं खूप इम्पॉर्टंट आहे आपल्याला, तर इंडियासाठी पण बेस्ट आहे ते. आणि जेव्हा मी वोटिंग कार्ड बनवायला टाकलं and from that time only मी खूप जास्त एक्सायटेड आहे की मी फर्स्ट टाईम वोट देईल आणि होप सो की ज्याला पण देईल तो जे पण जो पण निवडणूकमध्ये आला त्यांनी ॲटलिस्ट यंगर्सची फुलफिल जे पण डिमांड्स आहेत ते कंप्लीट केले पाहिजे, फुलफिल.
निवडून येईल. मित्रमैत्रिणीमध्ये आता पहिल्यांदा मत द्यायला जाताना चर्चा होत असेल, अवेअरनेस वाढलाय?
हो, खूप जास्त वाढलं आहे अवेअरनेस, कारण की आता असं झालं आहे की कॉलेजमध्ये की आधी आपण असं म्हणायचो की सोड ना, वोटिंग आहे, काय करायचं आहे, पण यंदा असं नाही. पूर्ण टीचर्स अँड स्टाफ्स पण सुद्धा म्हणतात की तुम्ही जा, वोटिंग द्या. आणि इवन कॉलेजेसमध्ये पण वोटिंग कार्डसाठी आले आहेत लोक की तुम्ही या, करा आणि वोटिंग द्या. It's very necessary for India.
अच्छा, ताई काय सांगाल, मतदान द्यायला येत आहे?
ते पॅरालाइसवाले ते काही सांगू शकत नाही.
अच्छा, मतदानाला बाहेर पडलात, काय सांगाल?
अरे बोलो ना. क्या चीज?
क्या क्या कुछ कहोगे, वोटिंग के लिए आप बाहर आए हो?
वोटिंग तो मैं तो ये चाहूँगा की सबने वोटिंग करना चाहिए और हर एक का वोट बहुत कीमती है और अच्छी सरकार अगर अपने को बनाना है तो सबने देना ही चाहिए हंड्रेड परसेंट वोटिंग.
या ठिकाणी आपण बघतोय अनेक लोक मतदानासाठी बाहेर पडले आहेत. सकाळी टक्केवारी जरी कमी असली तरी आता मतदानाचा टक्का वाढतोय आणि याचमुळं या ठिकाणचं मतदान आता होईल आणि त्यानंतर नेमकी मतदानाची जी टक्केवारी आहे यावरच सगळे निवडणुकीची गणित अवलंबून असतात.
निश्चित अक्षय, निश्चित निश्चित.
लागवी.